जमुनियाच्या संजीवनी महिला ग्राम संस्थेकडून ग्रामीण महिलांना मशरूम उत्पादनातून आत्मनिर्भरतेची दिशा. ग्रामीण भागातील महिलांसाठी कमी गुंतवणुकीत अधिक फायदा मिळवून देणारा मशरूम उत्पादन व्यवसाय आता एक नवा पर्याय बनत आहे. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यात याच दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले गेले आहे. तिरोडा तालुक्यातील ग्राम जमुनिया येथील संजीवनी महिला ग्राम संस्थेने एक अतिशय प्रेरणादायी उपक्रम सुरू केला आहे. कमी भांडवल किंवा कमी गुंतवणुकीत अधिक नफा देणारा मशरूम उत्पादन व्यवसाय ग्रामीण महिलांसाठी एक उत्तम स्वरोजगार पर्याय ठरू शकतो, हे संस्थेने ओळखले आहे. संस्थेने या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना मशरूम रोपण आणि उत्पादन प्रक्रियेचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आहे. याचा मुख्य उद्देश महिलांना केवळ रोजगार देणे नसून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि आत्मनिर्भर बनवणे हा आहे. मशरूम लागवडीसाठी लागणारा खर्च तुलनेने कमी असतो, परंतु बाजारात त्याला चांगली मागणी असल्याने नफा जास्त मिळतो. महिलांना त्यांच्या घरात किंवा छोट्या जागेत हा व्यवसाय सुरू करता येत असल्याने त्यांना कामासाठी बाहेर जाण्याची गरज पडत नाही. संस्थेकडून उत्पादनाचे योग्य प्रशिक्षण दिले जात असल्याने महिलांच्या कौशल्यात वाढ होत आहे. महिला ग्राम संस्थेच्या या प्रयत्नांमुळे जमुनिया परिसरातील अनेक महिला आता मशरूम उत्पादनाशी जोडल्या गेल्या आहेत. यामुळे त्यांच्या कुटुंबाच्या उत्पन्नात भरीव वाढ झाली असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळत आहे. जमुनिया येथील संजीवनी महिला ग्राम संस्थेचा हा उपक्रम इतर गावांमध्येही महिलांना स्वरोजगारासाठी प्रोत्साहित करणारा एक आदर्श मॉडेल ठरत आहे.
नाव कविता महेंद्र रहांगडाले आहे. मी राहणार जमुन्या. महिला आर्थिक विकास महामंडळ माविम, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत स्त्रीशक्ती लोकसंचालित साधन केंद्र करटी ह्या अंतर्गत संजीवनी ग्रामसंस्था कार्यालय जमुन्या इथं मी सी आर पी म्हणून काम करत आहे. संजीवनी ग्रामसंस्थाला एकूण जुळलेले गट चोवीस आहेत. माझ्या गावामध्ये चोवीस गटाच्या महिलांना मी मा मशरूम प्रशिक्षणाचं म्हणजे मशरूम लागवडीच्या प्रशिक्षण दिले. आणि माझ्या गावामध्ये महिलांचा एक असा उद्देश आहे की आपण काहीतरी व्यवसाय करायला पाहिजेत, म्हणून अदानी फाउंडेशन ह्या माध्यमातून आमच्या स्त्रीशक्ती लोकसंचालित साधन साधन केंद्र करटीच्या आमच्या व्यवस्थापक मॅडम यांनी अदानी फाउंडेशनच्या वतीनं आम्हाला गावामध्ये मशरूमची बियाणे उपलब्ध करून देतात. आणि जमुन्यामध्ये प्रत्येक महिलांनी म्हणजे आपले काहीतरी व्यवसाय करायला पाहिजेत म्हणून आपल्या लघुउद्योगाच्या माध्यमातून मशरूम लागवड केलेले आहेत. आणि मशरूम लागवडीमधून यांना उत्पन्न पण चांगलं मिळते आणि याच्यामध्ये लागवड आपल्याला जास्त खर्च करावा लागत नाही. याच्यामध्ये मेहनत कमी आहे, पण आपल्याला उत्पन्न जास्त मिळत मिळतो.
याच्या बियाणा प्रति किलोमध्ये एक किलो एक के जी म्हणजे एकशे तीस रुपये किलो मिळते. पण एक के जीच्या मशरूमचे बेड चार होतात आणि चार बेडमध्ये कमीत कमी सहा किंवा सात किलो मशरूम याच्यापेक्षा जास्त निघते, पण कमी नाही निघत. आणि ते सात आठ किलो मशरूम म्हणजे निघते. आणि याच्यामध्ये विक्रीला साडेतीनशे चारशे रुपये किलोप्रमाणे विक्री केले जाते. आणि यामध्ये महिलांचं कसं की मशरूम हे एक चांगली आहे, म्हणजेच आपल्या आरोग्यासाठी पण मशरूम चांगली आहे. म्हणून मशरूमची लागवड आणि आमचे मोदी यावर म्हणजे मी एक महिला बचत गटावर काम करत आहे आणि महिलांचे सक्षमीकरण मावर काम करते. आणि आमच्या भारताचे प्रधानमंत्री साहेब नरेंद्रजी मोदी यांचे पण स्वप्न आहे की प्रत्येक महिला हे बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे सक्षमीकरण व्हायला पाहिजेत आणि ते स्वतःचे लघुउद्योग सुरू करायला पाहिजेत, हे त्यांचे स्वप्न आहेत. म्हणून त्यांनी पूर्ण देशाभर म्हणजे मा महिलांचे लघुउद्योगाकरिता खूप सारे म्हणजे योजना राबविलेले आहेत आणि हा पण एक त्यांचा स्वप्न आहे. मी एवढेच शब्द बोलून आपले.
माझे पूर्ण नाव आहे किरणकुमार प्रीतीचंद बनसोड. मी या या अगोदर सरपंच होतो आणि आज म्हणजे माजी सरपंच आहे. या गावामध्ये महिला जो म संजीवनी महिला बचत गट आहेत यांच्या माध्यमातून या गावामध्ये एक मशरूम उत्पादनकरता एक येथे कार्यशाळा म्हणजे ठेवण्यात आलेली होती आणि त्या कार्यशाळेमध्ये सर्वांना आमच्या या हे मशरूम गटांचे काही असे आपले तुमचे ते दोन तीन आपले प्रशिक्षण आहेत या येथील, यांनी चांगल्या प्रकारे महिलांना एक मार्गदर्शन केले आणि की मशरूम उत्पादन हा एक असा उत्पादन आहे की तिच्यामध्ये कसं आहे, समोरच्या म्हणजे रोजगार, महिलांना रोजगार मिळतो आणि रोजगारच्या माध्यमातून ते आपले उपजीविका चालू शकतात. अशा प्रकारचा हा ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारची एका एक कार्यशाळा उभारण्यात आली आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळाला. म्हणून आजच्या या जमुना गावामध्ये खरोखर आपण बघितला की रोजगाराची संधी ही एक चालू आलेली आहे. या संधीचा सोनं कसा करायचा या महिलांनी एक ठरविलेला आहे आणि महिलांना चांगला शासनाकडून बी यांना एक मोठा प्रतिसाद मिळावा आणि यांच्या कामाला योग्य वाव मिळावी आणि प्रगती व्हावी अशी माझे म्हणणे आहे. उत्पादन करण्याकरिता आज अदानी फाउंडेशन असो या अदर इतर इतर विभाग असो यांच्या माध्यमातून आपल्या या जमुन्याला एक चांगली म्हणजे योग्य असा आर्थिक मदत म्हणून त्यांना महिलांना मिळेल अशी माझी या ठिकाणी इच्छा आहे.
आता एक रोजगार उपलब्ध होईल अशी माझी पूर्णपणे आणि एक आणि गाव याच्यामध्ये सर्व गाव आपल्या ह्या म्हणजे ह्या जमुन्या गावाचे सर्व महिलांना एक उत्साहाचं वातावरण तयार होईल अशा प्रकारच्या या ठिकाणी यामध्ये त्यांनी पण सांगितलं आहे की आपल्याला जो गाव आहे या गावाकरता आपण करीत आहे, अशा प्रकारचा या ठिकाणी हे कार्यक्रम घडवण्यात आलेला आहे. या नेते माननीय प्रधानमंत्री मोदीसाहेब यांनी जे आपला स्वप्न के ठेवलेले आहे की या सर्व महिलांना रोजगार मिळावा, ते रोजगार आज कौशल्यामार्फत रोजगार या ठिकाणी त्यांच्या स्वप्नाचा साकार होण्याकरता आपण या महिलांनी समोर पुढे आले आणि महिलांनी एक चांगला क प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी घडवून सरी स्वप्न साकार करण्याचे ठरवले.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.